फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण राग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण राग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे.
हे राजे जीरा जीरा जी राजे है जी जी, हे राजे जीरा जीरा जी राजे है जी जी. हे राजे जीरा जीरा जी राजे है जी जी, हे राजे जीरा जीरा जी राजे है जी जी. झटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. झटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळोत फुटे अंगार भगवे रक्तात जागू दे आज भवानी माता, भवानी माता.
हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी, हे राजे जीर जीर
हे राजे.
हर महादेव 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 हर महादेव.
उठा आणि आपल्या धमन्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतीचा घोष.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतीचा घोष. लढण्या संग्राम आज हा बळते या बंकटी अव, कर्ण संहारी शत्रूचा जन्म घे पुन्हा आता.
राजे जी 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 राजे जी जी.
इतिहास सांगत असताना महाराजांचा इतिहास शिकवणं आणि शिवचरित्र सांगणं हे खूप मोठी तफावत आहे. परंतु असो, आज मला संधी दिलेली आहे आणि खूप मोठ्या उत्सवात आपण SHIV JAYANTI साजरा करतोय. आणि या प्रसंगी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य, ज्यांनी आपल्याला आपल्या मनामध्ये एक जोश भरला आणि आपल्याला पाठीमागे ठामपणे उभे राहिले, असे ते डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे सर. आणि विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायला तर खूप अभिमान वाटतो, असे नवनवीन उपक्रम किंवा असे सण आणि उत्सव साजरे करण्यामध्ये कुंदे सरांचा कधीही नकार नसतो. फक्त आज तुम्ही जे दाखवून दिलेलं आहे की होय, आम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक आहोत आणि आम्ही न्यू आर्ट्सचे विद्यार्थी आहोत, ते म्हणजे डिसिप्लिन. आणि या शिवचरित्रामधला पहिला जो मुद्दा आहे तो डिसिप्लिन, आणि ते तुम्ही दाखवून दिलेला आहे. हा मला सार्थ अभिमान आज वाटतो इथं जॉब करत असताना की माझे खरंच विद्यार्थी अजून शिवचरित्राला विसरलेले नाहीये. आणि याच कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले उपप्राचार्य, त्याबरोबर प्रतिकात्मक शिवाजी म्हणून ज्यांनी रुबाब असा पेहराव घालून या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे वांडेकर सर आणि मा जिजामाताच्या रूपी या ठिकाणी आपली आव्हाड विद्यार्थिनी उपस्थित आहे. त्याबरोबरच आपले फिजिकल डायरेक्टर, त्यानंतर ग्रंथपाल उपस्थित असणारे सर्व प्राध्यापक वृंद. मित्रांनो, ज्या राजाने सर्व 18 पगड जातीला, आता 18 पगड जात म्हणजे कोण? आपला समाज 18 पगड जातीमध्ये 18 अलुतेदार, 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार ज्या गावगाड्यामध्ये विभागलेला होता, त्या गावगाड्याला एकत्र करणं सोपं नाहीये. आज नुसत्या एका मित्राला एकत्र करून दाखवायचं, परंतु काही आपल्या मित्रांनी आज करून दाखवलेला आहे. काय तो समाज कुठला होता? खाल्ल्या मिठाला आणि पिठाला जागणारा समाज होता, आयऱ्या गैऱ्याला बदलणारा नव्हता. आणि त्याच समाजातील असणारे इथं आपले जाधवर असेल जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ होतं, त्यानंतर भोसले घराणे आणि लिंबाळकर घराणे असे अनेक घराणे होते. ते या मातीमध्ये ज्यांचं खूप दिवसापासून खूप वर्षापासून अंमल होता ती आदिलशाही, ती गोलकोंड्याची कुतुबशाही, त्यानंतर बरीदशाही, बिदरची बरीदशाही, इमादतशाही आणि उत्तरेमध्ये वसलेले मोगल. हे सारं राजकीय दृष्टिकोनातून किंवा एक धार्मिक दृष्टिकोनातून जो इतिहास रंगवला गेला तो थोडासा इतिहास अभ्यासकानं आणि ज्यांना इतिहास जाणून घ्यायचे आहे त्यांनी शिवचरित्र जाणून घ्यायचे आहे, त्यानं थोडंसं बाजूला ठेवून, हे थोडंसं बाजूला ठेवून त्या घटनेमध्ये शिवचरित्र अभ्यासत असताना किंवा शिवचरित्राविषयी विचार करत असताना, कारण शिवचरित्र काही सरळ सरळ झालेलं नाहीये किंवा शिवचरित्रामधल्या ज्या घटना आलेल्या आहेत त्या सरळ सरळ झालेल्या नाहीयेत. कारण जगामध्ये असे दोन राजे होऊन गेलेले आहेत, राज्यकर्ते होऊन गेलेले आहेत. एक आहे आपल्या आईला स्वप्न दाखवलेलं पूर्ण करणारा आणि एक आहे आपल्या आईला स्वप्न दाखवणारा आणि ते सिद्धीस आणणारा. असे दोन राजकर्ते म्हणजे एक छत्रपती शिवाजी महाराज आणि तो नेपोलियन बोनापार्ट. आणि अठरा पगड दारिद्र्य तिच्या याच्यामध्ये होतं आणि ते आई म्हणते काय द्यायची बाळा मला, आई तुला ह्या फ्रेंचच्या ह्या फ्रान्सचा जर राजमाता बनवलं तर. आणि एकीकडे आहे जिथं गुलामगिरी आहे, जिथं धर्मांधता आपल्या माता माऊलीची आबरू लुटली जाते आहे, अशा त्या प्रदेशामध्ये एका सरदाराच्या पोरानं, एका जहागीरदाराच्या पोरानं स्वराज्याचं स्वप्न पाहावं किंवा स्वराज्य पूर्ण करावं, स्वराज्याची निर्मिती करावी, ही सोपी गोष्ट नव्हती आणि नव्हतीच. कारण कोण होतं सोबत? आपलं स्वकीयच आपल्या विरोधामध्ये आहे. ज्यावेळेस मी दोन तीन घटना सांगतो फक्त त्या शिवचरित्रामधल्या, आणि त्या घटनेवरून आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय करायचे आहे हे ज्यांनी त्यांनी ठरवायचे आहे, आम्ही नाही, ज्यांनी त्यांनी ठरवायचे. विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं आहे छत्रपती शिवाजी महाराज की तुझ्या मागे जय म्हणणं खूप सोपं आहे, पण तेच शिवचरित्र सांगणं पण सोपं आहे, शिवचरित्रामधल्या घटना पण सांगणं सोपं आहे, पण त्याचा स्वतःच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण त्याचे इम्प्लिमेंटेशन करतो खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. शेळके सर आले, मोठमोठ्या आवाजाने सांगितले, 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती आदिलशहानी आक्रमण केलं होतं. मधून ते निजामशाहीकडे येतात. निजामशाहीमध्ये आल्यानंतर ह्या निजामशहाने घात करून जाधव जे आपले बुलढाण्याचे जाधव होते आपल्या सिंदखेड राजाचे, त्यांच्या त्या घराण्यातील 2-3 व्यक्तीला मारलेलं होतं. म्हणून तिथं पण काही मराठ्यांवरती अन्याय होत होता आणि काही राजकीय घडामोडी घडत होत्या. म्हणून त्यांनी आपलं शहाजीराजे तिकडं मोगलांशी संधान मानत होते की आपलं काहीतरी जहागिरी वाचेल का. आणि त्या शिवनेरी किल्ल्यावरती जो किल्लेदार होता, ती किल्ला आदिलशहाच्या ताब्यात होता आणि त्या किल्ल्यावरती विश्वासराव नावाचा किल्लेदार होता. आणि त्याच्या मुलीशी म्हणजे संभाजी शहाजीराजांना दोन बायका होत्या, एक राजमाता जिजामाता आणि दुसरं तुकाबाई. तुकाबाईचा जो मुलगा होता तो व्यंकोजी, जो कर्नाटकामध्ये राज्य करत होता, कर्नाटकामध्ये जहागिरी सांभाळत होता. आणि याच जिजामातेला जो शिवरत्न पुत्र प्राप्ती झाली होती त्या शिवनेरीवरती, ती छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मोठे बंधू संभाजी महाराज.